मी सध्या आर्ट एक्सपो या एक्झिबिशनमध्ये आलेली आहे आणि एक्झिबिशन म्हटलं की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वस्तू असतात, ज्या युनिक वस्तू असतात, त्या नेहमीच प्रदर्शनामध्ये सापडत असतात. आणि अशीच एक वेगळ्या प्रकारचे थोडीशी पर्स जे आहे त्या मला पाहायला मिळालेल्या आहेत इथे. ह्या ज्या सगळ्या माझ्या मागे पर्स आहेत त्या सगळ्या लेदरच्या पर्स आहेत आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या कच्छ कच्छवरनं ज्या आहेत त्यांनी जे आर्टिस्ट आहेत त्यांनी या सगळ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे एकदम प्युअर फॉर्मचं जे लेदर आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. ह्या सगळ्या ज्या पर्स आहेत त्या वेगवेगळ्या प्राण्यांच्या चामड्यापासून तयार केले गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं तर अगदी त्याचे रंगसुद्धा अगदी छान वेगळे असे डार्क आहेत, त्यामुळे तुमच्या कुठल्याही ड्रेसवर मॅचिंग अशी तुम्हाला पर्स घ्यायची असेल तर नक्कीच तुमच्याकडे खूप छान छान आणि वेगवेगळे पर्याय तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ह्या सगळ्यात ज्या पर्स आहेत त्या अगदी हँडमेड आहेत आणि त्या नॅचरल कलरनेच डाय केल्या गेलेल्या आहेत. तुम्ही कुठलीही जरी पर्स पाहिलीत तरी अगदी छान आहे. त्याच्या आतमधनं सुद्धा अगदी फॅब्रिक सुद्धा छान लावलं गेलेलं आहे, ते पण वेगळ्या म्हणजे अपोजिट कलर्स असल्यामुळे ते अजून अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि ह्याच्या वरचं जे वर्क तुम्ही पाहताय ह्याला पंचिंग वर्क असं म्हटलं जातं, ते सुद्धा हाताने केलं जातं. त्यामुळे त्या पंचिंग वर्क मुळे त्याला एक वेगळ्या प्रकारचं गेटअप आलंय, कारण पंच केल्यावरती जसं आपल्या एखादं जे पेज असतं किंवा कागद असतो त्याला भूक पडतं तसं त्याच मेथडचा वापर करून त्यांनी इथे पंचिंग केलंय. ते पंचिंग जे वर्क म्हणतात ह्याला ते सुद्धा हँडमेड आहे आणि त्याच्या आतमध्ये त्यांनी वेगळ्या अपोजिट कलरचं प्रत्येक पर्सला कापड लावल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं जे गेटअप आहे त्या प्रत्येक पर्सला आलेलं आहे. ह्याच्यामधल्या छोट्या ज्या पर्स आहेत त्याचा वापर सुद्धा तुम्ही डेली यूजसाठी नक्कीच करू शकता. इथेही तुम्ही बघितलं तर हे पूर्ण वरचा भाग जो आहे तो लेदरचा दिलेला आहे, त्याच्यावरही पंचिंग वर्क केलेलं दिसतंय आपल्याला. आणि त्याच्या अपोजिट म्हणजे आतमधल्या साईडला आतमधल्या भागाला त्यांनी अपोजिट कलरचं फॅब्रिक लावल्यामुळे एक वेगळा उठाव त्या पर्सला नक्कीच येतोय. हे सुद्धा फॅब्रिक बघताय, हे गझी सिल्क आहे. गझी सिल्क म्हणजे हे जे प्रिंट आहे ते हँड हँड ब्लॉक प्रिंटिंग आहे आणि हे सुद्धा सगळं प्युअर जे मटेरियल विविंग आहे त्याचं ते सुद्धा हँडमेड आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्या पर्सचं ऑप्शन तुमच्यासाठी छान ठरू शकतो. ह्याच्यासोबतच ह्यांच्याकडे वेगळ्या प्रकारच्या लेदरच्या तुम्हाला जे फुटवेअर आहेत, चपला ज्या आहेत त्या नक्कीच मिळतील. इथे तुम्ही बघितलीत तर हे पूर्ण त्याचा जे खालचा बेस आहे तो लेदरचा दिलेला आहे आणि वरती ह्याला हँड ब्लॉक प्रिंटिंग आहे, त्यामुळे थोडासा वेगळा प्रकार जो आहे आपल्या फुटवेअरमध्ये ॲड करण्यासाठी ह्याचा पर्याय नक्कीच छान ठरू शकतो. ह्याच्यामध्ये जरी तुम्ही बघितलं तरी इथे तुम्हाला कलमकारी म्हणजे इथे खाली लेदर आहे आणि वरती कलमकारी फॅब्रिकचा वापर केला गेलेला आहे, त्यामुळे ती जी वापरायला जी आहे ती थोडी वेगळी ट्रेंडी नक्कीच वाटू शकते.
हं. अ, इथे जर तुम्ही अजून एक वेगळा पर्याय बघितला तर कॉम्बिनेशन पण थोडं वेगळं आहे आणि इथे खाली लेदर आहे पण वरती इकतच्या मटेरियलचा, इकतच्या फॅब्रिकचा वापर केला गेलेला आहे. त्यामुळे अगदी ते दिसायला सुद्धा वेगळं दिसतंय आणि वापरायला सुद्धा नक्कीच तुम्हाला ते खूप छान मन-, अ, नक्कीच आहे. त्यामुळे ज्या काही या लेदरच्या बॅग्स होत्या किंवा मग जे आपण फुटवेअर बघितल्या त्या नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करण्यासाठी एक वेगळा आणि ट्रेंडी पर्याय ठरू शकतात. कॅमेरामॅन श्रीकांतसह मी सुवरदा वाघुले, ABP MAJHA, मुंबई.